आज आपण ब्रेड पॅटीस पाहणार आहोत. वडापाव जितका फेमस आहे तितकाच ब्रेड पॅटीसही फेमस आहे आणि तितकाच लोकप्रिय सुद्धा आहे. जिथे वडापाव मिळतो तिथे हमखास ब्रेड पॅटीस मिळतोच. असा हा फेमस ब्रेड पॅटीस आज आपण पाहणार आहोत. आपल्या Hendre's Kitchen Marathi तुमचं स्वागत आहे. तर सुरुवातीला आपण स्टफिंग बनवून घेणार आहोत. जे सारण लागतं ते सुरुवातीला आपण बनवून घेणार आहोत. तर कढईत मी अगदी चमचाभर तेल घातलंय, त्यामध्ये मोहरी, कढीपत्ता घालून घेतलाय, हिरव्या मिरचीचं वाटण घालायचं आहे. हिरव्या मिरचीच्या वाटणामध्ये लसूण, थोडंसं आलं, हिरवी मिरची आणि जिरं घातलेलं आहे. त्याचं हे वाटण करून घेतलेलं आहे मी आणि तेच वाटण आपल्याला ह्यामध्ये 1 ते 1.5 चमचा घालून घ्यायचा आहे. मिरच्या जर तिखट असेल तर तुमच्या अंदाजे तुम्हाला घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी फ्रोझन मटार घालून घेतलेला आहे. फ्रोझन मटार घालणे हे ऑप्शनल आहे, सीझन आहे म्हणून मी थोडासा मटार घालून घेतलेला आहे. हलकासा परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायची आहे हळद. अगदी 2 सेकंदासाठी परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला उकडलेला स्मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे. बटाटा अगदी बारीक स्मॅश करून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही हाताने कुस्करून घेऊ शकता किंवा चाळणीवरतीही खिसून घेऊ शकता. तर उकडलेला बटाटा घालून घेतलेला आहे. 2 मिनिटांसाठी आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्तही परतायचं नाही कारण स्ट्रीट स्टाईल आपण बनवणार आहोत ब्रेड पॅटीस. तर स्ट्रीट स्टाईलमध्ये मसाले जास्त परतले जात नाही. आता यामध्ये मी अगदी थोडासा चिमूटभर अगदी चाट मसाला घालून घेतलेला आहे. चाट मसाला नसेल तर अगदी 2 थेंब लिंबाचे घालू शकता. चवीनुसार यामध्ये घालून घ्यायचं आहे मीठ आणि अगदी थोडंसं नावाला साखर इथे घालून घ्यायची आहे. तर अगदी हलकीशी मी साखर इथे घालून घेतलेली आहे. पुन्हा एकदा आपल्याला 2 सेकंद पूर्ण हे सारण परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. हलकासा कच्चा स्मेल आपल्या ज्या मसाल्यांचा आहे तोही लागला पाहिजे, तर जास्तही परतायचं नाही आणि तेलही जास्त घालायचं नाही. अगदी चमचाभर टीस्पून आपण म्हणतो तेवढंच तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. पुन्हा अगदी 2 सेकंदासाठी मी हलवून घेणार आहे. आता इथे आपलं हे सारण डन झालेलं आहे. आता हे तयार झालेलं सारण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे, थंड करून घ्यायचं आहे. तर सारण इथे पूर्ण आपलं झालेलं आहे. तर इथे ताटामध्ये मी काढून घेतलेलं आहे थंड होण्यासाठी आणि त्याबरोबर ब्रेडही मी ते कट करून घेतलेला आहे. आपण ब्रेड पॅटीस बनवणार आहोत, तर त्यासाठी ट्रायंगल शेपमध्ये ब्रेड मी ते कट करून घेतलेले आहेत. शक्यतो ब्रेड ताजाच घ्यायचा, ताजा ब्रेड व्यवस्थित कट होतो. तर ब्रेड कट करून झालेत. आता आपण बॅटर बनवून घेऊया. साधारण 2 ते 3 चमचे मी बेसन पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ, किंचितशी हळद फक्त रंगापुरती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. तर अगदी किंचितशी मी हळद घालून घेतलेली आहे. आता मीठ, हळद आणि बेसन पीठ सगळं एकत्र हलवून घ्यायचं आहे आणि पाणी घालून आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. फार पातळही बनवायचं नाही, फार घट्टही बनवायचं नाही. ब्रेड पॅटीसला व्यवस्थित हे सारण लागन इतपत आपल्याला घट्ट पीठ बनवून घ्यायचं आहे. डोसा आपण बनवतो तितपत आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर पाणी घालून व्यवस्थित गुठळ्या न राहता हे बॅटर बनवायचं आहे. शक्यतो भांडं मोठं आणि खोलगट घ्यायचं, म्हणजे ब्रेड पॅटीस आहे तो आपला व्यवस्थित डीप होईल. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता इतपत पातळ आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. फार पातळसुद्धा बनवू नका, नाहीतर ब्रेड पॅटीसला व्यवस्थित लागणार नाही आणि आपले ब्रेड पॅटीस व्यवस्थित होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता इतपत घट्टसर आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे.
तर आपलं पीठ इथे डन झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडासा सोडा किंवा इनो घालायचा आहे. नेहमीप्रमाणे मी इथे थोडासा इनो घालणार आहे. हलकंसं पीठ हे फ्लफी होईल, तर थोडंसं अगदी मी इथे इनो घालून घेतलेला आहे. पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर आपलं इथे बॅटरसुद्धा तयार झालेलं आहे आणि आपलं जे सारण आहे, स्टफिंग आहे, तेही तयार झालेलं आहे. आता आपण ब्रेड पॅटीस तयार करायला घेऊया. तर ब्रेड इथे मी कट करून घेतलेले आहे. आता हे सारण आपल्याला ब्रेडला लावून घ्यायचं आहे. ही जी तयार केलेली आपण जी भाजी आहे, जे सारण आहे, ते ब्रेडला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, व्यवस्थित चिकटून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल की आपले जे ब्रेड पॅटीस आहे त्यातली भाजी आणि ब्रेड वेगळे होणार नाही, एकमेकांना व्यवस्थित चिकटून राहतील. आणि जेव्हा तुम्ही बेसन पिठामध्ये हे डीप कराल ते व्यवस्थित अगदी डीप होतील. तर अगदी व्यवस्थित दाबून दाबून तुम्हाला ही भाजी ब्रेडला लावून घ्यायची आहे. या पद्धतीने हलकासा दाब देऊनच घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण भाजी व्यवस्थित ब्रेडला चिकटली जाते. तर ब्रेडही त्याच्यावरती ठेवताना अलगद ठेवून तो हलकासा तुम्हाला प्रेस करून घ्यायचा आहे, असा दाब देऊन घ्यायचा आहे. आणि कडेची भाजी जी आहे ती आतमध्ये तुम्हाला बोटाने दाबून घ्यायची आहे. ते छान असा एक ब्रेड पॅटीस मी तयार करून घेतला आहे. याच पद्धतीने सगळे ब्रेड पॅटीस मी ते तयार करून घेतलेले आहेत. डीपही अगदी व्यवस्थित तुम्हाला करून घ्यायचं आहे. आता सारण भरून घेतलेले जे ब्रेड पॅटीस आहे ते तुम्हाला या पिठामध्ये डीप करून घ्यायचे आहे. व्यवस्थित दाब देऊन प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी जी आहे ते बाहेर येणार नाही. आणि ही सगळी तयारी करत असतानाच तेलही तुम्हाला तापायला ठेवायचं आहे, म्हणजे तेलही व्यवस्थित तापेल आणि वेळही जाणार नाही, कारण ब्रेड आहे त्याचा लगदा लगेचच होतो. तर तसं होऊ नये म्हणून तेल तुम्हाला लगेच तापायला ठेवायचं आहे. आणि तेल व्यवस्थित तापल्यानंतरच हे ब्रेड पॅटीस तुम्हाला तळून घ्यायचं आहे. तर तेल इथे छान तापलेलं आहे. मी जे डीप केलेले ब्रेड पॅटीस आहे तेही एक एक करून कढईमध्ये घालून घेतलेले आहे. आणि आता हे ब्रेड पॅटीस आपल्याला अगदी मस्त खमंग होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अगदी दोन्हीही बाजूने, अजिबात कच्चे ठेवायचे नाही. त्यामुळे मीडियम गॅसवरतीच तुम्हाला हे ब्रेड पॅटीस तळून घ्यायचे आहे. लो फ्लेमवरती ब्रेड पॅटीस बिलकुल तळायचे नाहीत, तर मीडियम टू हाय फ्लेमवरती तुम्हाला हे ब्रेड पॅटीस व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. ब्रेड पॅटीस चवीला खूप सुंदर लागतात आणि अगदी सोपं आहे बनवायला. तुम्ही वडापावचं जे सारण बनवता, वडापावसाठी जे वडे बनतात त्यासाठी जे सारण बनतं त्या सारणामधूनच हे ब्रेड पॅटीस बनवले जातात. झटपट बनतात आणि चवीलाही एकदम अफलातून लागतात. तर तुम्ही पाहू शकता आपले ब्रेड पॅटीस मस्त असे तळले गेलेले आहेत. अजून 1-2 मिनिटं आपल्याला हे ब्रेड पॅटीस असेच तळून घ्यायचे आहेत. ब्रेड पॅटीसचं जे वरचं बेसनचं आवरण आहे ते हलकंसं कुरकुरीत, थोडंसं खुसखुशीत, जरासं सॉफ्ट असं व्हायला पाहिजे, तरच ब्रेड पॅटीस खाण्याची मजा येते. तर थोडंसं आपल्याला 2 मिनिटं अजून तळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या ब्रेड पॅटीसचा रंग अगदी मस्त बदललेला आहे. इथे आपला ब्रेड पॅटीस मस्त असा तळून झालेला आहे. आता आपल्याला तेल निथळून व्यवस्थित ब्रेड पॅटीस काढून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असे ब्रेड पॅटीस हे तळले गेलेले आहेत, तुम्हाला रंगावरून दिसतच असेल. आणि हे गरम गरम ब्रेड पॅटीस असेही खायला खूप सुंदर लागतात. तुम्हाला आवडत असेल तर हिरवी चटणी किंवा गोड चटणी बरोबरही तुम्ही खाऊ शकता. आणि तसं तर रोड स्टाईलमध्ये जसं मिळतात हिरवी तळलेली मिरची, त्याबरोबरही हे ब्रेड पॅटीस खूप सुंदर लागतात. किंवा मग तुम्ही मुलांना चाट सुद्धा बनवून देऊ शकता. हल्ली मुलांना चाटचे प्रकार खूप आवडतात, मग समोसा चाट, कचोरी चाट, तसंच तुम्ही ब्रेड पॅटीसचा चाटही बनवून देऊ शकता.
ब्रेड पॅटीस तुम्हाला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. हिरवी चटणी, गोड चटणी त्याच्यावरती घालून घ्यायची आहे. नंतर त्यावरती थोडीशी नायलॉन शेव तुम्हाला घालून घ्यायची आहे. थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. मस्त असा ब्रेड पॅटीस चाट तयार होतो. चवीला तर अप्रतिम लागतो आणि मुलांना सुद्धा असे चाट खूप आवडतात. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की ट्राय करून पहा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, भरपूर शेअर, त्याचबरोबर कमेंट देखील करा आणि आपले Hendre's Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील घंटा वाजवायला विसरू नका, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.